बऱ्याच दिवसांपासून खूप काही आपल्या डोक्यांमध्ये असतं की हे आपल्याला असं करायचं आहे, तसं करायचं आहे. म्हणजेच आपल्या छोट्या छोट्या विश लिस्ट असतात. जसं की आपण ऑनलाईन शॉपिंग करताना बऱ्याच वेळेला जर आपल्याला काही आवडलं तर ते आपण विश लिस्टमध्ये ठेवतो. तर त्यातलंच हे एक आहे. आणि खरं तर डायरेक्टली फर्निचर करायचं होतं, पण याला वेळ आहे, म्हणजे आत्ताच लगेच काय आपल्याला करायचं नाही आहे. तर थोडेफार चेंजेस जर आपल्याला घरामध्ये करायचे असतील तर ह्या साध्या सिम्पल आयडियाज आहेत, जेणेकरून हे आपल्याला जेव्हा जोपर्यंत वापरायचं आहे तोपर्यंत वापरून आपण नंतर 2 वर्ष 1 वर्षानंतर परत यामध्ये चेंजेस करू शकतो. तर त्यातलीच ही एक आयडिया आहे. तर TV unit बनवायचं होतं, पण ते काही शक्य झालं नाही. त्यामुळे नॉर्मल वॉलपेपर लावूनच थोडंसं छान असं मस्त TV म्हटलं आपला जो काही आहे तर तो डेकोरेट करूया. तर त्यामुळे मी हा वॉलपेपर मागवला. पण खरं तर झालं असं की मला एका ठिकाणी म्हणजे वेगळ्याच ठिकाणी हा वॉलपेपर लावायचा म्हणून मी हा मागवला, पण मला असं वाटलं की त्या ठिकाणी हा पुरणार नाही आणि खूप कमी होईल. तर त्यामुळे असं करत करत दिवसभर विचार केला आणि ठरवलं की वॉलपेपर तर हा छान आहे, तर मग आपण TVच्या इथेच लावूया, जेणेकरून मेन जो आपला हॉलचा look आहे तर तो पण थोडासा चेंज होईल आणि पाहायला ते खूप सुंदर दिसेल. तर असा विचार करून मग रात्री हे काम करायला घेतलं होतं, कारण हे काम करणं एकटीला थोडंसं अवघड होतं. मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग तर TV सेफुली बाजूला काढून ठेवायची आणि Tiya असल्यामुळे सोबत या सगळ्या गोष्टी मला एकटीला करणं तर पॉसिबल नव्हतं. म्हणून मग दिवसभर विचार करून रात्री प्रदीपची येण्याची वाट पाहिली आणि जेव्हा ते आले तर तेव्हा कामाला सुरुवात केली. सगळ्यात आधी दोघांनी मिळून आम्ही TV साईडला काढून घेतला आणि त्यानंतर मग ज्या ठिकाणी वॉलपेपर लावायचा आहे त्यानुसार थोडीशी तशी कटिंग करून घेतली, कारण डायरेक्टली जसं त्यांनी दिला होता तसा लावणं पॉसिबल नव्हतं. तर त्यामुळे मग अशा पद्धतीने कटिंग करून घेतली आणि दोघांनी मिळून लावायचं ठरवलं. तर यामध्ये पण जो मनी प्लांट असतात त्याचे पाने आहेत तर ती खाली वरी कसे आहेत म्हणजे व्यवस्थित कसे दिसतील हे चेक करून आमचं इथे लावणं चालू होतं. थोडासा विचार करावा लागतो बऱ्याच वेळेला, कारण कोणतंही काम आपण लगेच डायरेक्टली नाही करू शकत. कसं छान वाटेल किंवा हे असं लावलं तर व्यवस्थित दिसेल का, हे बरोबर आहे का, या सगळ्या गोष्टींचं मेजरमेंटसुद्धा आम्हाला करायचं होतं. तर तेच इथे आमचं सुरू होतं आणि एक दोन ठिकाणी लावताना थोडासा प्रॉब्लेम आलाच, पण तो नंतर फायनली जो काय आहे तो फिक्स केला.
दोन्ही साईडचा आधी आम्ही वॉलपेपर लावून घेतला आणि वॉलपेपरची साईज आहे तर ती थोडीशी कमीच होती आणि असं पण टीव्हीचा जो एकदम बॅक साईड आहे तो काही दिसणार नाही, तर त्यामुळे तो पार्ट आम्ही ओपनच ठेवला, तिथे काही वॉलपेपर लावला नाही आणि बाकीचा जो काही पार्ट आहे तर तिथे वॉलपेपर लावायचा ठरवला. तर सुरुवातीला दोन्ही साईडनं आम्ही वॉलपेपर लावला आणि त्यानंतर सेंटरला आहे तर तो इथे वॉलपेपर लावणं सुरू आहे. वॉलपेपर लावताना वरच्या भागाला पण थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण दोघांना पण वरती चढायचं असतं आणि त्यानंतर ही सगळी कामे करावी लागतात. पण जेव्हा केव्हा असं दोघं मिळून किंवा घरातली सगळीच माणसं मिळून आपण काम करतो, फॅमिली मिळून, तर खरंच खूप आनंद पण मिळतो आणि कामामध्ये किती वेळ गेला ना याकडे आपलं लक्षसुद्धा लागत नाही. नाहीतर त्याच ठिकाणी जर बऱ्याच वेळेला आपण एकटे जर काम करत असेल ना तर असं वाटतं की अरे किती वेळ झालं हे काम करतोय, काम होत पण नाही आहे. पण अशा वेळेला मिळून काम करण्याचा एक वेगळाच फायदासुद्धा असतो आणि मज्जा पण येते खूप जास्त. तर नेहमी कटिंग तर मी सगळ्या वॉलपेपरची केली, पण आता लास्टचं जे होतं तर ते प्रदीपने कटिंग करून घेतलं आणि खालच्या साईडला पण थोडासा वॉलपेपर लावायचा होता, तर तो एक्स्ट्राचा जो काही वॉलपेपर राहिला त्यामधून इथे कट करून तो पण वॉलपेपर लावला. आणि आता ह्याचा जो काही फायनल look आहे तर तो मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि वॉलपेपर लावताना खूप काही काळजी पण घ्यावी लागते. तर याच्या जे काही डिटेल्स गोष्टी आहेत तर या आधीचा पण एक व्हिडिओ मी बनवलेला आहे जो की माझ्या किचन रिलेटेड आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच चेकआउट करा. त्यामुळे मी परत त्याच गोष्टी आता शेअर नाही करत. तर चला आता फायनल look तुमच्यासोबत मी शेअर करते.
पूर्ण वॉलपेपर लावून
झाल्यानंतर मग आम्ही फायनली TV जो आहे तर तो इथे लावला व्यवस्थित. आणि आता इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे आमचा इथे वॉलपेपर लावून झाला आहे आणि व्यवस्थित TV बसलाय की नाही ते पण लगेच चेक करून घेतलं, कारण खूप मोठी रिस्क होती खरं तर ही सगळी. पण चला फायनली सक्सेसफुली जे काही आहे तर ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता दोन्ही साईडचे जी काही एक्स्ट्राचे वायर आहेत तर ती पण मी आता लगेच बॅक साईडला हाईड करेन. आणि फायनली अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल वॉलपेपर लावून झालेला आहे. तर आता अजून मला थोडंसं डेकोरेटिव्ह करण्यासाठी नेहमीप्रमाणेच बेस्ट आउट ऑफ वेस्ट म्हणजे मी आधी एक टेबल बनवला होता आणि अजून माझ्याकडे काही प्लाय जे आहेत तर ते शिल्लक होते, त्यातलंच हे आहेत. आणि एक जो आहे तर त्याच्यावरती मी कलर न देता थोडासा वॉलपेपर जो शिल्लक राहिला तो लावला आणि बाकीच्यावरती ऑलरेडी व्हाईट कलरचा होता आणि बॅक साईडला मग याच्या सगळीकडून ब्लॅक कलर करून घेतला. आणि इथे पाहू शकताय तुम्ही नॉर्मली जे नेल्स असतात आपल्याकडचे घरचेच कोणते पण, तर त्या नेल्सने मी इथे व्यवस्थित असं ठोकून घेतलं आणि अशा पद्धतीने मी इथे थोडंसं वुडनचं बनवलेलं आहे आणि खरंच खूप सुंदर झाले आणि मेन म्हणजे ॲट्रॅक्टिव्हसुद्धा दिसते. आता पुढे तुम्हाला ते दिसेलच. आणि खिळ्याला अडकवण्यासाठी जे किचनचं असतं त्याचंच एक माझ्याकडे होतं हे, तर ते नटने फिट केले, म्हणजे नॉर्मल नेल्सच आहे, त्यानेच हे ठोकून व्यवस्थित असं फिट करून घेतले. ते एकदम पॅक झाले, अजिबात ते हलतसुद्धा नाही आहे आणि एकदम प्रॉपरली बसतंयसुद्धा. तर अशा प्रकारे मी हे तयार केले.
तसं जर पाहायला गेलं तर हे असे ऑनलाईन पण भरपूर मिळतात, म्हणजे वेगवेगळे मिळतात जसे पाहिजे तसे. तर तुम्ही तिथून पण घेऊ शकता. जर ज्यांच्या कोणाकडे खूप जास्त, म्हणजे माझं जसं TV unit आहे, म्हणजे TVचा एरिया आहे प्लेनच, जिथे काहीही नाही आहे, तर त्यांनी पण असं छान मस्त डेकोरेट करू शकता. त्यांच्यासाठी ह्या मस्त आयडियाज आहेत. ज्यांच्याकडे फर्निचर केलेलं नाही आहे TVसाठीचं, त्यांनी अशा पद्धतीने ऑनलाईन एक दोन ऑर्डर करून पण तुम्ही छान मस्त तिथे डेकोरेट करू शकता. तर आता हे जवळजवळ खर्च म्हटलं तर मला फक्त वॉलपेपरचाच आला, बाकी तर सगळं माझं घरचंच आहे. आणि माझ्याकडे हे डेकोरेशनसाठीचं जे काही होतं तर ते पण बरेच दिवस झाले इकडे तिकडेच होतं. त्यातलंही मी खालचं जे आहे तर ते पण मी स्वतःच घरी बनवलेलं आहे. तर मस्त असं इथे छान माझं आता TV unit पहिल्यापेक्षा एकदम भारी वाटते. आणि तुम्हाला मी ज्या काही आयडियाज शेअर केल्यात तर त्या कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. हा टियाचा डायनासोर आहे छोटासा. त्यानंतर वरचं पण तिला किंडर जॉय घेतलं होतं, त्यामध्ये ती डॉल मिळाली होती परी, तर ती पण ठेवली आहे तिची. आणि काही अशाच वस्तू ज्या माझ्या काही आहेत पहिल्या. तर हे अशा पद्धतीने आमचं TV unit पहिल्यापेक्षा मस्त आता डेकोरेट झालं आहे. I hope तुम्हाला हे नक्कीच आवडलं असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि काही माझ्या आयडियाज आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी काही खिळा वगैरे ठोकून घेतलेला नाही आहे. नॉर्मली जे हुक असतात तर चिटकवायचे तर ते मिळतात, तर तेच मी लावले होते आणि बरेच दिवस झालं लावलेले होते, तर त्यालाच मी हे लावले. आणि आता हे 4-5 दिवस झालं असंच आहे, तर अजिबात पडलेलं पण नाही आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित बसलं आहे. तर एक त्यामुळे मला पण एकदम भारी वाटतंय. तर कसा वाटला तुम्हाला हा आमचा TV unit, तर नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांनी मस्त मजेत राहा.